धनगर समाजाचे सहकार मंत्र्यांच्या घरासमोर ढोल बजाओ आंदोलन. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा आरक्षणासाठी पाठिंबा. धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टी आरक्षण मिळावे या दीर्घकाळ प्रलंबित मागणीसाठी आज अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील यांच्या निवासस्थानी ढोल बजाओ आंदोलन करण्यात आले. अहमदपूर व चाकूर तालुक्यातील सकल धनगर समाज बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून सरकारकडे ठाम मागणी केली. धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळवून देण्यासाठी विधानसभेत ठोस भूमिका घेऊन तातडीने अंमलबजावणी करावी या मागणीसाठी धनगर समाजातील कार्यकर्ते व ग्रामस्थांनी आज पारंपरिक पोशाखात धनगरी ढोल वाजवत मोठ्या उत्साहाने आंदोलन केले. सहकार मंत्र्यांचा पाठिंबा. आंदोलनकर्त्यांच्या मागणीकडे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील यांनी सकारात्मक दृष्टिकोन दाखवत धनगर समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं सांगितलं. आरक्षणाचा मुद्दा विधानसभेत व सरकारपुढे गांभीर्याने मांडून न्याय मिळवून देण्यासाठी आपण स्वतः प्रयत्नशील राहू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या आंदोलनात अहमदपूर व चाकूर तालुक्यातील सकल धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. पांडुरंग लोकरे, हनुमंत देवकाते, डॉक्टर पांडुरंग टोंपे, विठ्ठल तरडे, दयानंद सुरवसे, बळीराम भिगोले, शिवाजीराव खांडेकर, गंगाधर केराळे, सुरेश हाके, सुरेश शेवाळे, बालाजी पारेकर, विष्णू पोले, सूर्यकांत चिगळे, गणेश नरवटे, ॲडव्होकेट सोमनाथ फुले, तानाजी वागलगावे, सतीश गाडेकर, रामरत्न पारखे, बालाजी कांचे, बाळासाहेब बेडदे, तुकाराम लोकरे, गणेश लोकरे, खंडू शेवाळे, ज्ञानेश्वर बनसोडे, तुळशीराम काच्छे, काशीनाथ काच्छे, ज्ञानेश्वर गाडेकर, किशन चिंचोळे, कृष्णानंद गावे, भानुदास वागलगावे, बालाजी मलिशे, नागनाथ सुरवसे, खंडू वागलगावे, पंडित चिंचोळे, अभंग चिंचोळे, दिगंबर मेहत्रे, घनश्याम हाके, कोंडिबा खडके, काशीनाथ पाटील, बाबुराव वागलगावे, सोमनाथ वागलगावे, गोविंद माडुरके, जनार्दन माडुरके, ज्ञानेश्वर सुरवसे, शिवाजी पाटील, गणेश आवराळे, शिवराज खेळके, आकाश वागलगावे, प्रकाश पाटील, धनाजी मलशे, व्यंकट वागलगावे, सुखदेव ऐरनाळे, चंद्रकांत नेवाळे, पप्पू कांबळे, गिरीधर पाटील, अंबादास केळके, बबरू नेवाळे, व्यंकट हाके, आबा भिके आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनातून धनगर समाजाने पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला की आरक्षणाच्या मागणीवर तातडीने तोडगा काढावा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन पेटेल असा इशाराही यावेळी देण्यात आला.